नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
काय सांगाल, काय विषय आहे हा, काय सांगाल?
खरं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं जे काम चालू आहे, बाबासाहेबांचा पुतळा आणि हॉस्पिटल या दोन्ही गोष्टी जुन्या आहेत. नव्याने त्याचं नूतनीकरण होतंय आणि हे करत असताना नगरपालिकेने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम करताना सर्व नियमांचं पालन केलेलं आहे. त्या ठिकाणी कुठलीही गोष्ट विनापरवाना झालेली नाही. तरी देखील काल आमदार साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला की हॉस्पिटल जायला ॲम्ब्युलन्सचा रस्ता मिळाला पाहिजे. खरं तर जागेवरती चाळीस फुटाचा रस्ता आहे, दोन्ही बाजूला इन आउटला रस्ते, तरी देखील पुतळ्याकडनंच रस्ता पाहिजे, पुतळ्याच्या समोरच पार्किंग पाहिजे. हा जो खोडसाळपणा आहे आमदारांचा, तो खरं शहराचं सामाजिक स्वास्थ्य बिघडवतोय. तुम्ही समा एक आरोग्याचं हे करण्याकरता, सुखसोयी करण्याकरता हॉस्पिटल आणताय, पण सामाजिक स्वास्थ्य धोक्यात आणताय ना. आणि त्याकरता लोणावळ्यातल्या नागरिकांनी त्या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी केली पाहिजे. आमदारांनी या विषयावरती संवाद साधायला पाहिजे होता. आम्ही त्यांना स्वतःहून फोन केलेला होता, भेटीचं त्याने देखील मान्य केलं होतं, परंतु कालपर्यंत भेटही घेतलेली नाही आणि कार्यक्रमाचं आम्हाला निमंत्रणही दिलं नाही. सर्व समाजाला बोलवलं, केवळ आमच्या समाजाला बोलवलं नाही. हा खरं तर ह्या वेदनादायी घटना आहे आणि त्याचा आम्हाला खूप म्हणजे मनस्ताप होतो की दोन हजार चोवीसमध्ये देखील अशी अस्पृश्यता पाळणार असाल तर हे अतिशय दुर्दैवी आहे आणि ह्या घटनेचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.